व्यंकटेश नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित राहाता. स्थापनेपासूनच नफ्यात असलेली एकमेव संस्था. बँकेतील कर्मचाऱ्यांना दोन महिन्यांचा पगार बोनस देणारी पतसंस्था. I S O नामांकित प्राप्त पतसंस्था. सभासद, खातेदार, ठेवीदार आणि सर्व हितचिंतकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. संस्थेच्या सभासदांना कळविण्यात अत्यंत आनंद वाटतो की दरवर्षीप्रमाणे दीपावलीनिमित्त डिव्हिडंड वाटप सुरू. बारा टक्के डिव्हिडंड वाटप. सभासदांनी आपला डिव्हिडंड रक्कम घेऊन जाण्याची विनंती. रिकरिंग डिपॉझिट दरमहा तेराशे वीस रुपये भरा आणि पाच वर्षांनी एक लाख एकोणचाळीस हजार रुपये मिळवा. दरमहा सहाशे साठ रुपये भरा आणि पाच वर्षांनी पन्नास हजार एकोणीस रुपये मिळवा. दरमहा तीनशे तीस रुपये भरा आणि पाच वर्षांनी पंचवीस हजार दहा रुपये मिळवा. कर्जावरील आकर्षक व्याजदर. तारणी कर्ज चौदा टक्के, विना तारणी कर्ज सोळा टक्के, सोने तारण कर्ज अकरा टक्के. मुदत ठेवींवरील आकर्षक व्याजदर एकशे एक्क्याऐंशी दिवस ते तीनशे चौसष्ट दिवस आठ टक्के, एक वर्ष नऊ टक्के, अठरा महिने दहा टक्के, दामदुप्पट ठेव नव्वद महिने. उपलब्ध सुविधा: दैनंदिन S M S, online net banking, R T G S भरणा, स्टॅम्प ड्युटी भरणा, आयकर भरणा आणि जी एस टी भरणा इत्यादी सेवा. आपले विश्वासू श्री ॲडव्होकेट गोविंद दगडूशेठ करमासे, व्हाईस चेअरमन आणि Shri advocate Deepak Gopalrao Gandhi, chairman, H H Aher, secretary. संचालक मंडळ ॲडव्होकेट श्री गोरखनाथ तुकाराम दंडवते, श्री अनिल सोपानराव सदाफळ, श्री राजेंद्र जगन्नाथ करमासे, श्री सुरेश सुखदेव गाडेकर, डॉक्टर नजीर ताज मोहम्मद शेख, सौ सीमा राजेंद्र बागुल, सौ पुष्पा दीपक रोहम, सौ सुरेखा मंगेश भातोडे, सौ विद्या विजय शिंदे, श्रीमती सुमन विश्वनाथ आंबडकर, सर्व कर्मचारी वृंद. ठिकाण साई कल्पना संकुल, शारदा विद्या मंदिर समोर, आपला बाजार शेजारी, नगर मनमाड रोड, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. मॅनेजर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी एक्क्याण्णव सत्तावीस चाळीस.